मी आपणासमोर माझी मराठी कविता जीवनातील सत्य सादर करत आहे. चलूया जीवनातील सत्य. माणसातील हिनत्व भाव, माणसातील हिनत्व भाव, दगाबाजी, असत्य बोल. माणसातील हिनत्व भाव, दगाबाजी, असत्य बोल, लबाडीचे जाळे, लबाडीचे जाळे, अनेक अनेकता पांघरून, अनेकता पांघरून, सत्य भावनेचा मृत्यू, सत्य भावनेचा मृत्यू, दुसऱ्यावर दोषारोपण, दुसऱ्यावर दोषारोपण, अवगुण लपवण्याची वृत्ती, अवगुण ल लपवण्याची वृत्ती, हे सारच काही, हे सारच काही हा माणूस मनात, हे सारच काही ह्या माणूस मनात सहज असते की सहजता असते की पिढीजात परंपरेने, पिढीजात परंपरेने माणसात ती आलेली असते, पिढीजात परंपरेने माणसात ती आलेली असते. प्रश्नाच्या खोलवर खोलात, प्रश्नांच्या खोलात गेल्यावर, प्रश्नांच्या खोलात गेल्यावर प्रश्न हा प्रश्नच असतो. प्रश्नाच्या खोलात गेल्यावर प्रश्न हा प्रश्नच असतो. उत्तर सहजा मिळत नाही, उत्तर सहजा मिळत नाही. मायाची ऊब गरज होते, मायाची ऊब गरज होते, मायाची ऊब गरज होते. तेव्हा बुद्ध छायेत, तेव्हा बुद्ध छायेत शांती विसावा घेतल्यावर, तेव्हा बुद्ध छायेत शांती विसावा घेतल्यावर निसर्ग भावनेचा बुद्ध, तेव्हा बुद्ध छायेत शांती विसावा घेतल्यावर, तेव्हा बुद्ध छायेत शांती विसावा घेतल्यावर निसर्ग भावनेचा बुद्ध, निसर्ग भावनेचा बुद्ध खूप काही सांगून जातो. निसर्ग भावनेचा बुद्ध खूप काही सांगून जातो. प्रेम, मैत्री, बंधुता, करुणा, प्रेम, मैत्री, बंधुता, करुणा आणि जीवनातील सत्य, आणि जीवनातील सत्य, आणि जीवनातील सत्य.